सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे. गेले खूप दिवस झालं वयवाढी संदर्भात मोठमोठ्या प्रमाणात आंदोलन, मोर्चे आणि सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. तोंडी सरकारनं सांगितलं होतं की आम्ही त्या मुलांना न्याय देणार आहे, आम्ही त्या मुलांना 9,000ची पोलीस भरती आम्ही जे नेक्स्ट टप्प्यात करणार आहोत, जे विधानसभेच्या इलेक्शनच्या अगोदर आम्ही जे भरून घेणार आहेत त्या मुलांना आम्ही तिथं संधी देणार आहे. ते फक्त तोंडी फडणवीस यांनी सांगितलेलं होतं, पण त्या मुलांचा त्याच्यावरती विश्वास नव्हता, कारण की ह्याच्या अगोदर सुद्धा सेम फडणवीस यांनी अशाच सूचना वगैरे दिलेल्या होत्या. त्या मुलांना त्यांच्यावरती विश्वास नव्हता. मग त्यांच्याविषयी एक परिपत्रक किंवा एक GR आलेला आहे. त्या GRचे इन्फॉर्मेशन त्या मुलांना शेवटी न्याय भेटलेला आहे याची नोंद घ्यायची आहे. त्या मुलांनी काय करायचं आहे, एकंदरीत कशा पद्धतीने करायचं आहे, ती सगळी इन्फॉर्मेशन याच्यामध्ये आहे. सो वयवाढी संदर्भात मुलांना एक संधी भेटलेली आहे, आनंदाची गोष्ट आहे. ही सगळं श्रेय त्या सगळ्या मुलांना जातं ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले होते त्या सर्वच्या सर्व त्या मुलांना असेल आणि हा व्हिडिओ पण त्या सर्व मुलांना समर्पित असेल. सो आनंदाची गोष्ट आहे त्या मुलांसाठी. पहिला आपण GR वाचूयात आणि मग आपण पुढं त्याचं विश्लेषण बघूयात. मुंबई दिनांक 5/7/2024चा तो आलेला आहे GR आणि त्याच्यामध्ये शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग आणि त्याच्यामध्ये क्रमांक दिलेला आहे. दिनांक 3/3/2023 अन्वये शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठीच्या कमाल वयोमर्यादेत दिनांक 31/12/2023 पर्यंत शिथिलता देण्यात आली होती. सन 2022-23 या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त असलेली पदे भरण्याबाबतची जी काही भरतीबाबतची कारवाई पूर्ण झालेली आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे 50-60% भरती प्रक्रिया ही पूर्ण झालेली आहे. त्यामुळे सदर भरतीमध्ये ज्या उमेदवारांचे वय वाढलेले आहे अशा उमेदवारांना सामावून घेता येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे 2022-23ची जी भरती चालू आहे त्या ह्याच्यामध्ये ह्या मुलांना सामावून घेता येणार नाही म्हणून सरकारनं सांगितलेलं आहे. तर याच्यावरती पर्याय त्यांनी काढलेला, तो पर्याय काय आपण बघणार आहोत. ओके. तथापि सन 2024 या वर्षातील रिक्त असलेल्या पदे भरण्याकरता पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. त्यावेळी सन 2023 मधील ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडली आहे अशा उमेदवारांना सन 2024च्या रिक्त पदांचे पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याबाबत शासन स्तरावर प्रस्ताव पाठवून त्यांना सदर पोलीस भरती प्रक्रियेत सामावून घेण्याबाबत आवश्यक ती कारवाई करण्यात येईल म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे आता ह्या मुलांना ह्या पोलीस भरतीमध्ये 2022-23च्या भरतीमध्ये ह्या मुलांना भरती करता येणार नाही किंवा फॉर्म भरता येणार नाही. ओके, पण त्यांना जे आता 2 ते 3 महिन्यावरती ही जी नवीन भरती निघणार आहे त्या भरतीमध्ये त्या मुलांना एक शेवटची संधी दिली जाणार आहे. म्हणजे 2024ची जी पोलीस भरती येणार आहे त्या असणाऱ्या रिक्त जागांपैकी एकंदरीत फडणवीस यांनी सांगितलं होतं की 9,000 रिक्त पदे आम्ही विधानसभेच्या अगोदर जे इलेक्शनचे जे पिरियड आहे त्याच्या अगोदर आम्ही फॉर्म वगैरे भरून घेणार आहे. तर त्या पोलीस भरतीसाठी ह्या मुलांना न्याय भेटलेला आहे आणि एकंदरीत वयवाढीचा विषय हा एकदम पूर्ण झालेला आहे, कारण की आता शासन निर्णय वगैरे सगळा पूर्ण याच्यावरती पुढे प्रोसेस होणार आहे. प्रस्ताव सुद्धा पुढे पाठवून त्याचा पाठपुरावा करणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. आता हे लिखित स्वरूपाचं आहे. जे काही प्रवीण पडवळ आहेत, विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या नावाने हे काही जे GR आलेला आहे, जो शासन निर्णय आहे तो आजचा आहे, दिनांक 5/7/2024चा. त्यामुळं ज्या ज्या मुलांचं वयवाढीचा विषय होता त्या त्या मुलांना न्याय भेटलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि परत सांगतोय, मगाशी जसं बोललो ते आता सुद्धा तेच बोलतोय, ज्या मुलांनी यासाठी प्रयत्न केले, ज्या शिक्षकांनी प्रयत्न केले त्या सर्वांना याचे श्रेय जाईल, बाकी कोणीही श्रेय घेऊ शकत नाही. एकंदरीत वयवाढीचा विषय झालेला आहे, मुलांना न्याय भेटलेला आहे. आता याच्यावरती इन डिटेल्स सकाळी व्हिडिओ येईल की कशा पद्धतीनं आता जी मुलं जी आहेत ज्यांचं वयवाढीचा विषय किंवा वयवाढ मिळालेली आहे त्या मुलांनी या 2-3 राहिलेल्या 2-3-4 महिन्यामध्ये कशा पद्धतीनं पुढची प्रोसेस करायची याच्यावरती एखादा व्हिडिओ येईल माझा लवकरात लवकर त्याच्यावरती. पण आज जे आलेलं आहे ते अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांच्या कार्यालयातून हा GR आलेला होता आणि दिनांक 5/7/2024चा हा शासन निर्णय आहे, म्हणजे आजचा शासन निर्णय आहे, एवढं लक्षात घ्यायचं. त्यामुळं मुलांना न्याय भेटलेला आहे, एकंदरीत वयवाढीच्या मुलांना न्याय भेटलेला आहे. आता याच्यावरती शासन निर्णय येईल. आता ह्याच्यामध्ये परत एक प्रश्नचिन्ह येतो की 88, 89, 90 काय किती त्यांचं कुठपर्यंत देणार का सरसकट एक संधी देणार, हा पण विषय आता तो सरकारचा शासन निर्णय आल्यानंतर ह्या गोष्टी समजून जाईल. पण थोडक्यामध्ये मुलांना हा शेवटची संधी भेटलेली आहे. आता या शेवटच्या संधीचं त्यांनी सोनं करायचं काम त्यांचं आहे, त्यांच्या लढ्याला यश आलंय, त्यामुळे त्यांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्वच श्रेय हा त्या त्या सर्व मुलांना जाते. ओके, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा. खूप साऱ्या ह्याच्यामध्ये कष्ट हाल वेगवेगळ्या पद्धतीनं मुलं मुली रस्त्यावर येऊन वेगवेगळ्या पद्धतींचे हाल झालेले होते, ही वस्तुस्थिती आहे. सरकार याच्याकडे लक्ष देत नव्हतं, परंतु अलीकडं या गोष्टीकडे लक्ष देऊन सरकारनं सुद्धा या मुलांना संधी दिली, त्याबद्दल सरकार सुद्धा हार्दिक आभार. सर्वांना शेवटी शुभेच्छा देतोय, लवकरात लवकर ही भरती पडेल आणि त्यामध्ये या मुलांना सुद्धा संधी भेटेल, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे या संधीचं सोनं करायचं काम तुमचं असेल. शेवटी परत एकदा सांगतोय की वयवाढीचा विषय हा मुलांच्या बाजूने निर्णय लागलेला आहे. शेवटी वयवाढ ही झालेलीच आहे, फक्त ह्या भरतीमध्ये यांना भाव भरता येणार नाही. त्यांची पण अपेक्षा होती मुलांची की या भरतीमध्ये त्यांना संधी द्यावी, कारण सरकार वारंवार फक्त तोंडी देते आश्वासन, त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट काही करत नव्हतं. पण आता शासन स्तरावर शासन प्रस्ताव पाठवलेला आहे डायरेक्टली वयवाढी संदर्भात, आणि या शासन निर्णयामध्ये सरळ सरळ उल्लेख केलेला आहे की वयवाढीच्या विषयामध्ये ह्या मुलांना आता संधी दिली जाऊ शकत नाही, कारण की पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे. पण ह्याच्यानंतरची 2024च्या असणाऱ्या रिक्त पदे म्हणजेच 9,000 जागांमध्ये या मुलांना एक संधी दिली जाणार आहे. परत एकदा तुमच्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन. चॅनलवर नवीन असाल तर 100% चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सर्वांनी जॉईन करायचे आहे. सर्वांना शेवटी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.